बॉर्डर है.
अच्छा, मागे सुद्धा अशी बॉर्डर येणार आहे.
आतमध्ये अस्तर है, आतला बॉर्डर है.
अच्छा, हाताला सुद्धा. ह्याच्यासाठी ऑफिस साठी वगैरे हव्या असतील कुर्ती तर ह्या कुर्ती तुम्ही प- नक्कीच परचेस करू शकता. ही काय रेंज मध्ये आहे?
हाँ, कॉटन मध्ये पाठी पुढे वर्क है.
आणि आणि पाठी पुढे दोन्ही साईडला वर्क येणार आहे. काय?
इसका पॉकेट है, पाठी पीछे बेल्ट है.
अच्छा, मागे असे बेल्ट येणार आहे कॉर्ड सेटला सातशे रुपयाच्या.
हाँ, स्ट्रेट कॉलर आएगा. बाकी इसका पैटर्न ऐसा आएगा.
बघू शकता, ही सुद्धा छान आहे कुर्ती. नेकला असं नेकला असं हँडवर्क येईल आणि एकदम खूप छान आहे पॅटर्न, बघू शकता.
कलर पाहिजे कलर एक ब्लॅक कलर आहे.
ह्याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील ना? आणि काय रेंज मध्ये? चिकनकारी कॉटन मध्ये आहे ही कुर्ती, बघू शकता. तशी डिजिटल प्रिंट येणार आहे कुर्तीला.
हाँ, आतमध्ये धागे का.
प्युअर कॉटन मध्ये कॉर्डसेट हवा असेल तर प्युअर कॉटन कपड्यामध्ये सुद्धा अं, इथे कॉर्डसेट अवेलेबल. खादी कॉटनच आहे ना?
हाँ, खादी कॉटन है.
खादी कॉटन मध्ये वी नेक मध्ये आहे. प्रिंट मध्ये हा रंग येणार आहे. सुद्धा छान आहे कुर्ती.
छान कलर है.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेले. आज कुर्ती आणि कॉर्डसेटचं कलेक्शन आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी पाचशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइसने तुम्हाला इथे कुर्ती मिळणार आहे. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर वेस्टला आल्यानंतर पाणेरीकडून आपल्याला सरळ यायचं आहे. सरळ आल्यानंतर तुम्ही इथे किशोर ड्रेसेस म्हणून शॉप आहे, बरोबर त्याच्या खालीच हा स्टॉल आहे. समोर बघू शकता तुम्ही, वीर हुतात्मा भाई कोतवाल उद्यान आहे, त्याच्या अपोजिट साईडला स्टॉल आहे.
हा सिक्स हंड्रेडला.
सहाशे रुपये. आणि कपडा काय आहे?
हा हा सात कपिला.
रंगीला सिल्क आहे ना?
हा, रंगीला सिल्क है. कलर पाहिजे तो कलर है.
रंगीला सिल्क मध्ये आहे. कॉलर नेक येणार आहे, अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे हँडला.
पाठी पुढे वर्क आहे, हातला बॉर्डर आहे.
अच्छा, मागे सुद्धा अशी बॉर्डर येणार आहे.
आतमध्ये अस्तर आहे, आतला बॉर्डर आहे.
अच्छा, हाताला सुद्धा येणार आहे आणि मध्ये अस्तर आहे ना?
हा, आतमध्ये अस्तर आहे.
अच्छा, मध्ये असं अस्तर येणार आहे.
मध्ये अस्तर.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
हाँ, मीडियम से डबल एक्सेल.
मीडियम पासून डबल एक्सेल.
हाँ, और कलर भी है, कलर भी है, तीन कलर आएगा.
ह्याच्यामध्ये तीन कलर्स आहेत, बघू शकता.
हा कलर है, हा कलर है.
हा एक आणि तो, असे तीन कलर मिळतील.
हाँ, अगर ऐसा प्रिंट पाहिजे तो अलग अलग प्रिंट आएगा.
अच्छा,
त्याच्यामध्ये प्रिंट
रंगीला सिल्क मध्ये वेगवेगळे तुम्हाला असे पॅटर्न्स मिळतील, बघू शकता.
साईडला बॉर्डर आहे, कपडा भी चांगला आहे.
अच्छा, साईड कटला बॉर्डर येणार आहे. ही पण सहाशे रुपयामध्येच आहे.
हाँ, स्टार्टिंग रेट साठ है.
सहाशे रुपयाच्याच रेंज मध्ये ही कुर्ती मिळणार आहे.
और प्रिंट पाहिजे और प्रिंट उसमें भी चार कलर है.
अच्छा, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील.
हा कलर है, हा कलर है, हा कलर. सब पाहिजे तो जाली वाला
ही सुद्धा छान आहे कुर्ती, बघू शकता. हे खूप चंदेरी सिल्क मध्ये आहे.
चंदेरी सिल्क, चंदेरी वाला.
नेकला असं हँडवर्क येणार आहे, बघू शकता.
हा लीगला बाकी आतमध्ये अस्तर है इसका भी.
काच वर्क येणार आहे.
हाँ,
अशी छान अशी प्रिंट येणार आहे.
हाँ, प्रिंट है, पाठी पुढे प्रिंट है, दोन साइड प्रिंट.
चंदेरी सिल्क कपड्यामध्ये येणार आहे.
आतमध्ये अस्तर आहे
आणि काय रेंज मध्ये आहे?
हा साडेपाचशे.
साडेपाचशे ला येणार आहे. ह्याच्या ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट तुम्हाला मिळतील, बघू शकता. खूप छान छान असे प्रिंट्स तुम्हाला प्रिंट्स ऑप्शन मिळतील. तुम्हाला जर कुठल्या फे- अं, ह्याच्यासाठी ऑफिस वेअरसाठी वगैरे हव्या असतील कुर्ती तर ह्या कुर्ती तुम्ही प- नक्कीच परचेस करू शकता. ही काय रेंज मध्ये आहे?
ये साडेपाचशे साडेपाचशे चंदेरी सिल्क साडेपाचशे.
सहाशे साडेपाचशे साडेपाचशेच्याच रेंजमध्ये आहे.
मागे असा कॉटनमध्ये पाहिजे, कॉटनमध्ये आहे, पाचशे रुपये स्टार्टिंग आहे.
अच्छा, कॉटन मध्ये आहे ही.
हां, कॉटनमध्ये पाच
आणि त्यामध्ये सायझेस काय मिळतील?
साईज मीडियम ते ट्रिपल एक्सेल.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील आणि पाठी पुढे दोन्ही साईडला वर्क येणार आहे.
हां, पाठी पुढे वर्ग आहे, पाठी पुढे वर्ग आहे.
काय रेंज मध्ये सांगा?
हां,
पाचशेच्याच रेंज मध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये अच्छा, त्याच्यामध्ये असे कलर्स आहेत, बघू शकता.
कलर पाहिजे, कलर आठ कलर आहे. लेमन येल्लो आहे, हा कलर आहे, हा कलर आहे. हे जास्त हे आता लेमन हा कलर आहे, हा कलर आहे.
त्याच्यामध्ये सुंदर सुंदर असे कलर्स मिळतील.
कपडे चांगले आहे. और तुम्हाला
खूप छान कलर्स येतील.
हा आएगा, स्लीवलेस आएगा, आतमध्ये आत आहे.
सिवलेस मध्ये आहे. आतमध्ये हात आहे का?
थ्री फोर आत आहे आतमध्ये. हां, थ्री फोर आत आहे आतमध्ये.
अच्छा, हे सिवलेस आहे आणि आतमध्ये थ्री फोर्थ आहे.
कपडा क्वालिटी चांगला आहे, कॉटन सिल्क कपडा आहे.
Cotton silk cotton silk material येणार आहे.
हां, cotton silk. आतमध्ये अस्तर आहे पुढे.
बॅकला हे बघू शकता, छान अशी प्रिंट आहे, सुंदर प्रिंट येणार आहे.
पूरा गारंटी वाले मिलेगा.
हे काय रेंज मध्ये आहे?
ये सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपयामध्ये येईल. खूप छान आहे. अच्छा, कॉर्डसेट आहे हा.
हाँ, पैंट आणि कुर्ता हा सेवन हंड्रेड का है,
पॅन्ट आणि कुर्ती येणार आहे. हे काय रेंज मध्ये आहे?
सेवन हंड्रेड. साईडला पॉकेट है, पाठी पीछे बेल्ट है.
अच्छा, मागे अशी बेल्ट मागे असे बेल्ट येणार आहे कॉर्डसेटला सातशे रुपयाच्या रेंज मध्ये.
हाँ, और स्ट्रेट कॉलर आएगा. बाकी इसका इसका साइज मीडियम से ट्रिपल एक्सेल.
ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील? मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
और इसका पैंट आएगा,
ही पॅन्ट आहे, पॅन्टलाच बघू शकता, खूप छान अशी प्रिंट आहे.
और पूरा फुल साइज का आएगा, कपड़ा क्वालिटी चांगला आएगा. इसमें भी है. बाकी एक प्लेन मध्ये पाहिजे तो प्लेन में हाँ है ना, प्लेन मध्ये भी आहे.
प्लेन मध्ये सुद्धा आहेत,
असा प्लेन भी है, प्लेन.
प्लेन मध्ये सुद्धा आहेत.
हाँ, ये सिक्स हंड्रेड से स्टार्टिंग है,
जर तुम्हाला प्रिंट हवी नसेल तर प्लेन मध्ये हवे असेल तर प्लेन मध्ये सुद्धा आहेत. आणि काय रेंज आहे?
सिक्स हंड्रेड
सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्लेन मध्ये सायझेस काय मिळतील?
आहे ना. कलर मीडियम से डबल एक्सेल.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस मिळतील.
आतमध्ये हात आहे, साईडला पॉकेट आहे, पाठी पीछे बेल्ट है.
अच्छा, सेमच पॅटर्न येणार आहे ना?
हाँ, पैटर्न सेम है, कलर वेगळा मिलेगा.
फक्त प्रिंट आणि प्लेन वेगवेगळे येतील.
हाँ, कलर अलग मिलेगा, इसमें प्रिंट में प्रिंट मिलेगा, इकडे प्रिंट मिलेगा.
सहाशे आणि सातशे.
आएगा.
हे प्लाझो सेट मध्ये असे कलर्स येतील तुम्हाला, वेगवेगळे प्रिंट येतील, बघू शकता.
हाँ,
सातशे रुपयामध्ये येणार आहे.
चांगले चांगले प्रिंट आहे.
छान छान असे प्रिंट्स तुम्हाला पाहायला मिळतील, बघू शकतात.
हाँ,
खूप सारे प्रिंट ऑप्शन तुम्हाला कॉर्ड सेट मध्ये मिळतील.
ऑप्शन है. बाकी प्लेन मध्ये पाहिजे तो प्लेन मध्ये मिळेल.
ये प्योर कॉटन भेजो पाहिजे.
मंडळी, तुम्हाला जर प्युअर कॉटन मध्ये कॉर्डसेट हवा असेल तर प्युअर कॉटन कपड्यामध्ये सुद्धा अ, इथे कॉर्डसेट अवेलेबल आहेत.
पुढे वर घे, साईडला पॉकेट वॉकेट सगळे आहे.
खूप छान अशी प्रिंट आहे. असे मागे बेल्ट येतील, बघू शकतात.
हा, ऍडजस्ट करू शकतो तुम्ही.
आणि काय रेंज मध्ये हा?
सिक्स हंड्रेड प्युअर कॉटनमध्ये six hundred
सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला इथे कॉर्डसेट मिळेल.
six hundred
त्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
मीडियम से डबल एक्सेल.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हाँ, पैंट इसका प्लेन आएगा,
आणि ही त्याची प्लाझो पॅन्ट आहे.
कॉटन में प्लेन पैंट आएगा.
अच्छा, कॉटन मध्ये प्लेन पॅन्ट येणार आहे, प्रिंट नाही येईल.
कपड़ा फुल साइज है, चांगले है कपड़ा.
कपडा क्वालिटी चांगली असणार आहे. सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये हे कॉर्डसेट मिळतील. खूप छान छान असे प्रिंट्स तुम्हाला कॉटन कपड्यामध्ये मिळतील, पाहू शकता.
आएगा ऐसा भी गले में आएगा, वो भी कॉटन का है, प्लाजो सेट है.
मस्त मस्त वी नेक मध्ये आहे ना हा?
हाँ, भी खादी कॉटन मध्ये आएगा, खादी कॉटन कुर्ता प्लाजो है.
अच्छा, हा खादी कॉटन मध्ये येईल. कॉर्डसेट, कॉर्डसेट आहे ना?
हाँ, कॉटन है, कुर्ता प्लाजो है.
कुर्ता अं, कुर्ता प्लाझो सेट.
हाँ, दोनों साइड पॉकेट आएगा, प्लाजो आएगा.
अच्छा, कुर्ता प्लाझो सेट आहे खादी कॉटन मध्ये. काय रेंज मध्ये आहे?
हाँ, सिक्स हंड्रेड
सहाशे रुपयाच्याच रेंज मध्ये येणार आहे. ही त्याची पॅन्ट येईल ना?
आएगा, प्लाजो आएगा, प्लाजो है, प्लाजो
ही प्लाझो येणार आहे त्याची, बघू शकता. सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये खादी कॉटन मध्ये इथे हा अ, कुर्ता प्लाझो सेट मिळेल.
खादी कॉटन, कपड़ा क्वालिटी चांगला है. दोन साइडला पॉकेट आएगा, दोनों साइड पॉकेट है.
अच्छा, कुर्तीला साईडला पॉकेट सुद्धा येईल, दोन्ही साईडला येणार आहे.
हाँ, दोनों साइड पॉकेट है. हाँ, दोन्ही साइड पॉकेट है. कलर पाहिजे तो कलर.
आणि अ, सहाशे रुपये रेंज आहे ना?
हाँ, सहाशे रुपये.
याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
मीडियम से डबल एक्सेल.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील. हा वेगळा त्याचा कलर आहे, बघू शकता.
हाँ, हा कलर है, कलर है उसका.
हे दोन असे ह्या प्रिंट मध्ये कलर्स येतील.
हाँ, उस असामध्ये दोन कलर है, बाकी कलर अलग अलग पेट भेटणार. बाकी ऐसा प्लेन मध्ये कलर है, प्लेन मध्ये भी कलर है.
प्लेन मध्ये दाखवू, प्लेन मध्ये असे कलर्स येतील, बघू शकता.
येल्लो है, ग्रे है, अच्छा येल्लो है, ऐसा नेवी ब्लू है, लेमन येल्लो है,
कॉर्ड सेट मध्ये खूप सारे तुम्हाला इथे कलर्स ऑप्शन मिळतील. अगदी मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील, बघू शकता.
बेबी पिंक है, ऐसा पिंक कलर आएगा. कलर सगळे चांगले चांगले कलर है. बॉटल ग्रीन आएगा,
खूप सारे कलर्स इथे अवेलेबल आहेत कॉर्ड सेट मध्ये.
ब्लैक कलर है.
दहा ते बारा कलर्स याच्यामध्ये मिळतील ना? दहा ते बारा कलर्स तुम्हाला प्लेन मध्ये कॉर्ड सेट मध्ये मिळतील.
हम्म हाँ, दहा से बारा कलर में. बाकी ऐसा लावते हैं अलग अलग सगळे. टिश्यू सिल्क है. हाँ,
टिश्यू कपड्यामध्ये ही कुर्ती येणार आहे, बघू शकता.
सिल्क है, चांगला आहे कपडा, एकदम सॉफ्ट आहे, आतमध्ये अस्तर आहे.
छान आहे. कुठल्या फंक्शनला वगैरे तुम्हाला जर अशी कुर्ती घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. फाय मीडियम पासून ना?
मीडियम से फाय एक्सेल.
मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला सायझेस मिळतील. ऑफ व्हाईट कलर मध्ये आहे आणि नेकला बघू शकता पट्टी वर्क येणार आहे.
कपडा क्वालिटी चांगला आहे, सॉफ्ट कपडा एकदम.
काय रेंज मध्ये आहे?
सिक्स हंड्रेड डबल एक्सेल तक सिक्स हंड्रेड, उसके ऊपर सेवन हंड्रेड.
सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये मिळतील. डबल एक्सेल पर्यंत
सिक्स हंड्रेड, उसके ऊपर का सेवन हंड्रेड.
अच्छा, थ्री एक्सेल पासून फाय एक्सेल पर्यंत सेवन हंड्रेड.
हाँ, सिक्स सेवन हंड्रेड. हाँ,
खूप छान आहे कुर्ती, बघू शकता.
कपड़ा कपड़ा सॉफ्ट है,
कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत की हा सिंगल कलर आहे?
कलर नहीं, हाँ सिंगल कलर है. बाकी पैटर्न
सिंगल कलर आहे.
पैटर्न ऐसा आएगा.
बघू शकता, ही सुद्धा छान आहे कुर्ती. नेकला असं नेकला असं हँडवर्क येईल आणि एकदम प्लेन आहे.
हाँ हाँ, प्लेन है, गले पे बॉर्डर है, बाकी साइडला हात दिले, थ्री फोर हात आहे आतमध्ये.
अच्छा, थ्री फोर हँड सुद्धा येतील. आणि काय रेंजमध्ये आहे ही?
Six hundred.
सहाशे रुपयाच्याच रेंजमध्ये इतकी सुंदर कुर्ती आहे, बघू शकता.
हाँ,
खूप सुंदर असा कलर येणार आहे, मागे असं प्लेन येणार आहे आणि पुढे अशी बुट्टीची प्रिंट येईल.
पाठी पीछे प्लेन है. अभी नया पैटर्न आया है अभी ये रंगीला सिल्क का.
नवीन पॅटर्न आहे, सिवलेस मध्ये आहे ना? हँड सुद्धा येतील ना त्याचे?
हाँ, आज है थ्री फोर हंड्रेड.
खूप छान आहे. ही सुद्धा रंगीला पॅटर्न मध्ये कुर्ती आहे. काय रेंजमध्ये ही?
Six hundred.
सहाशे रुपयाच्याच रेंजमध्ये आहे.
साइज मीडियम से ट्रिपल एक्सल साइज आएगा.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत.
ट्रिपल एक्सल. हाँ,
याच्यामध्ये सायझेस मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत येतील.
कपड़ा क्वालिटी चांगला आहे. पाठी
खूप छान असा पॅटर्न आहे. कोणाला सिवलेस घालायचं तर सिवलेस सुद्धा घालू शकतो किंवा हँड सुद्धा अवेलेबल दिलेले आहेत.
हँड थ्री फोर हँड है, थ्री फोर.
थ्री फोर्थ हँड आहेत, हँड सुद्धा अटॅच करू शकतात. सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये खूप छान अशी कुर्ती मिळणार आहे
बाकी एक असा आहे का तुम्हाला एक हा नवीन पॅटर्न आले आहे, कॉटन सिल्कमध्ये आहे.
कॉटन सिल्कमध्ये.
हां, हा पाचशे रुपयेला आहे.
हम्म, हा सुद्धा छान आहे पॅटर्न, बघू शकतात.
कलर पाहिजे कलर एक ब्लॅक कलर आहे.
ह्याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील ना? आणि काय रेंजमध्ये हा?
पाचशे.
पाचशेच्या रेंजमध्ये इतकी छान अशी कुर्ती मिळेल, बघू शकतात.
हां, कॉटन सिल्क आहे, आतमध्ये अस्तर आहे.
आणि ह्याच्यामध्ये सेम साईज मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत.
हाँ, मीडियम से डबल एक्सेल. हाँ, कलर पाहिजे एक ब्लैक कलर आएगा.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स अजून आहे, ब्लॅक कलर.
हाँ, ब्लैक कलर, एक ब्लैक कलर. हाँ, शायद कलर आएगा.
ओके, बघू शकता. त्याच्या त्या कुर्तीमध्ये हा ब्लॅक कलर येईल. ब्लॅक कलर ब्लॅक कलर सुद्धा छान वाटतोय. त्याच्यावर व्हाईट कलरची लेगिन्स घातल्यानंतर खूप छान असा ड्रेस होऊन जाईल. ऑफिस वेअरसाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी आपल्याला जर एकदम सिम्पल कुर्ती हवी असेल तर ही तुम्ही कुर्ती घेऊ शकता.
जास्त चलतो हा चंदेरी सिल्क कपडा आहे, आतमध्ये अस्तर आहे.
हम्म, चंद चंदेरी सिल्कमध्ये, चंदेरी सिल्क कपड्यामध्ये आहे ही कुर्ती.
हां, आतमध्ये अस्तर.
वी नेक येणार आहे आणि अशी प्रिंट येणार आहे, येल्लो कलरमध्ये आहे.
हां,
तर तुम्हाला हळदीसाठी किंवा मेहंदीसाठी जर हवी असेल तर तुम्ही अशी कुर्ती नक्कीच घेऊ शकतात.
हाँ, हल्दी का जास्त चलतो, रनिंग कलर आहे.
आणि रेंज काय आहे?
हा पाचशे.
पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये इथे तुम्हाला मिळेल.
हाँ, मीडियम से फाइव एक्सल मिलेगा साइज, मीडियम से फाइव.
मीडियम पासून फाय एक्सेल तुम्हाला इथे सायझेस मिळतील.
हाँ, डबल एक्सल तक पाँच सौ, उसके ऊपर सिक्स हंड्रेड.
खूप छान आहे, बघू शकता.
ये चिकनकारी कॉटन है.
चिकनकारी,
हाँ, चिकनकारी कॉटन.
चिकनकारी कॉटनमध्ये आहे ही कुर्ती, बघू शकता. तशी डिजिटल प्रिंट येणार आहे कुर्तीला.
हाँ, आतमध्ये धागे का वर्क किया हुआ है पूरा.
अच्छा, मध्ये धाग्याचा वर्क येणार आहे.
हाँ, धागे का वर्क है.
आणि काय रेंजमध्ये आहे ही?
पाचशे.
पाचशे मध्ये आहे ही कुर्ती.
हाँ, अलग अलग प्रिंट आता है.
त्याच्यामध्ये सायझेस
मीडियम से फाइव एक्सेल.
मीडियम पासून फाय एक्सेल सायझेस मिळतील ह्याच्यामध्ये.
हो, आतमध्ये धागे का वर्क किया.
मागे पण सेम प्रिंट मिळेल, बघू शकता.
धागे का वर्क है पूरा, वर्क किया हुआ धागे का. कपड़ा क्वालिटी भी चांगला है.
हम्म. कपडा क्वालिटी चांगली येणार आहे आणि पूर्ण असं धाग्याचं काम येणार आहे, बघू शकता.
हम्म, चिकनकारी कॉटन बोलते हैं इसको.
खादी कॉटन आहे ना?
हाँ, खादी कॉटन है, सिंगल कुर्ता है.
अच्छा, खादी कॉटन मध्ये सिंगल प्रिंट येणार आहे. काय रेंज आहे?
पाचशे.
पाचशे मध्ये येईल. कॉलर नेक येणार आहे, कॉलर नेक येईल आणि हँडला बघू शकतात,
कपड़ा क्वालिटी चांगला है. हाँ, स्ट्रेट कॉलर है, हाथ में
असे हँड येणार आहेत. पाचशे रुपयाच्या रेंज मध्ये येणार आहे.
पाठी पुढे भी वर्क है, सब लाइन से
हे बॅक साईड असणार आहे. अच्छा,
दोन तीन अलग अलग पैटर्न आएगा इसमें. ये भी सिंगल कुर्ता है.
खादी कॉटनच आहे ना?
हाँ, खादी कॉटन है.
खादी कॉटन मध्ये वी नेक मध्ये आहे. नेकला अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे.
हम्म, हाथ में एम्ब्रॉयडरी आएगा.
हँडला सुद्धा अशी एम्ब्रॉयडरी येणार आहे. आणि काय रेंज आहे याची?
पाचशे.
पाचशे मध्येच आहे ना? पाचशे मध्ये येणार आहे. ह्याच्यामध्ये सायझेस काय मिळतील?
मीडियम से ट्रिपल एक्सेल.
मीडियम पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस आहे त्याच्यामध्ये अवेलेबल.
छान पाठी पुढे वर्क है पूरा.
खूप छान आहे प्रिंट. आणि समर सीझन साठी तर तुम्हाला असे कुर्तीज घ्यायची असतील तर नक्कीच तुम्ही अशा कुर्तीज परचेस करू शकता.
नवीन पैटर्न आएगा. बोलते बाटिक.
अच्छा, कॉटन सिल्क आहे ना?
हाँ, कॉटन सिल्क है.
बाटिक प्रिंट आहे.
हाँ हाँ, बाटिक प्रिंट है. पाहिजे कलर, दोन कलर
सिक्वेन्स वर्क सुद्धा आहे. ही काय रेंज मध्ये?
Six hundred.
सहाशेच्या रेंज मध्ये येईल.
आतमध्ये थ्री फोर हात आहे, साईडला डोरी दिले, पॅटर्न लटकन दिले.
अच्छा, साईडला असे नॉट येणार आहेत आणि थ्री फोर्थ हँड येतील.
हाँ, दोनों साईडला.
दोन्ही साईडला असे साईड not येणार आहेत.
हाँ, थोड़ा थ्री फोर स्लीव है. पाठी पुढे प्लेन है साथ.
सिवलेस आहे. तुम्हाला जर हँड अटॅच करायचे असतील तर करू शकतात.
थ्री फोर हँड आहे आतमध्ये.
खूप छान आहे कुर्ती सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये.
मध्ये हा कलर
बाटिक प्रिंटमध्ये हा रंग येणार आहे. ही सुद्धा छान आहे कुर्ती.
छान कलर आहे.